आता दादा फटाका फोडतोय.
हां, नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Rohit dream vlogs या चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, काय काम नव्हतं आम्हाला, तर आता आम्ही बनवतोय फटाका एक, तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, कंटाळा आला की मी असं काय नाही काय बनवतच असतो. तर आता हिला सांगितलंय मी माचीचा गंधक एक साईडला जमा कर. ते साहित्य लागणार आहे ते म्हणजे एक पेनातली नीप, ही बघा नीप, तुम्हाला हे माचीचा गंधक टाकणार आम्ही आणि फटाका बनवणार आहे. आणि तो गंधक आहे ना चांगला बारीक करून घ्यायचा, जेणेकरून ह्या नीपमध्ये तो नीट टाकता येईल, कारण नीपचा होल एकदम छोटा असतो, त्याच्यामुळे हे बारीक करावं लागतं, त्याशिवाय त्याच्या आतमध्ये ते गंधक जात नाही, म्हणून बारीक करते ही. मित्रांनो, मी घरी असलो ना, आज फ्री असलो ना की काही ना काही मी बनवतच असतो. तर बेचकीचा लब्बर असतो ना, त्याची एक gun पण बनवली आहे माकडांना पळवण्यासाठी, म्हणजे त्याला बघून नाही ना माकडं पळून जातात. आणि त्याच्यात असं दगडी टाकून दगड मारायची असते, ती पण दाखवतो तुम्हाला. ही बेचकीच्या लब्बराची एक gun बनवली आहे, इथं आल्यावरच बनवलं हे. हे लब्बर आहे ना इथे अटकावायचं, थांबा तुम्हाला मी दाखवतो कशी ऑपरेट, याचा उपयोग कसा करायचा. ही दगड घ्यायची, आता लोड झाली आहे ही gun, आता तुम्हाला दाखवतो हिचा कसा उपयोग करायचा. आवाज मस्त आहे आणि बनवायची पद्धत पण खूप सोपी आहे.
हो.
याच्यानं मस्त की माकडं पण पळतात, त्यांना वाटतं असं काहीतरी मोठं बंदूक बिंदूक आहे रिअल मधली, म्हणून याला बघून पण माकड पळून जातात. तर तुम्हाला आता ते बनवते ते पहिले दाखवतो. गंधक बारीक करून झालाय, आता पहिली नीप साफ करून घेऊया. नीप दाखव, ह्या नीपमधली ना शाई आहे ना पूर्णपणे साफ करून घ्यायची, जेणेकरून तो गंधक आपल्याला त्याच्यात टाकता येईल. आता नीपमधली शाई पूर्णपणे काढून झालेली आहे आणि गंधक पण चांगल्या प्रकारे बारीक झालेला आहे. तर याच्यामध्ये आता गंधक आम्ही टाकतो, त्याची पण दाखवतो प्रोसेस कसं याच्यामध्ये गंधक टाकायचा ह्या नीपमध्ये. तर ह्या नीपमध्ये आता हे गंधक हळूहळू टाकायचं, चांगलं असं भरायचं त्याच्यामध्ये आणि पिनानं ते खाली दाबायचं, जेणेकरून त्याच्यात घट्ट बसेल हे गंधक. तुम्हाला दिसतंय की नाही माहिती नाही, आता नीट क्लीन. ह्याच्यामध्ये माचीचं गंधक भरून झालं आहे आणि आता ही नीप तयार आहे फुटण्यासाठी, एक फटाका बनण्यासाठी रेडी आहे. आणि लास्टला ह्याच्यात आता गंधक आम्ही भरलं आहे, तर लास्टला ह्याच्यात अशी हा ज्या पिनाने आपण गंधक भरला तोच पिन असा जोरात त्या मागे असा बघा, असा लावायचा, तुम्हाला दिसतंय काय? असा लावायचा, तोच पिन जसा जोरात दाबून हा पिन जर आपण लावला नाही तर फटाका फुटत नाही. हा पिन जोरात लावतो. आता हा फटाका फुटण्यासाठी रेडी आहे. हा आता बनवलेला फटाका फुटण्यासाठी रेडी आहे आणि बघण्यासाठी छोटी बाय वगैरे आली आहे. आणि आता ह्या फटाक्याला एक साईडला घेऊन जातो, कारण आता घरातले सगळेजण झोपले आहेत. उगाच मोठा आवाज आला तर उठतील आणि मला मारतील, मुद्दाम बंकस करतोय. तर एक साईडला घेऊन वाजवायला जातो. तर चला तुम्हाला दाखवतो. तर आता इथे सेटअप लावतो आम्ही आणि इथे असा ट्रायपॉडला मोबाईल लावतो आणि तुम्हाला दाखवतो कसा लावतो आम्ही आता ते. आता ही जागा आम्हाला चेंज करावी लागली आहे, कारण हवा सुटली आहे, त्याच्यामुळं मेणबत्ती पेटून नाही राहत आहे. आता आम्ही ह्या साईडला मेणबत्ती पेटवली आहे आणि छत्री बित्री लावून ती मेणबत्ती विजते ना हवेमुळे, त्याच्यासाठी हवा अडवण्यासाठी छत्री लावून तिथे आम्ही असा आढावा केला आहे. आता तिथेच आम्ही फटाका फोडतो, बघू. आता परत या साईडला सेटअप लावायला लागणार आहे दुसरा, आणि परत मेणबत्ती विजली. ह्या तिच्या
यांचे जे कार्यकर्ते आहेत ते नीट नाही आहेत, ते नीट मदत नाही करत, ते बघत नाहीत नीट, नाही तर आतापर्यंत प्लॅन सक्सेसफुल झाला असता. हे असे हे अर्धे अर्धे काम करणारे कसं होणार आमचं पुढे?
पेटव डबल जा, दाखव जवळून दाखव कसं करायचं आहे.
तर आता
मित्रांनो हे बघा, ही निपच्या खाली अशी मेणबत्ती आम्ही घुसवणार आणि तो फटाका फुटणार. त्याला जशी वाफ हळूहळू लागेल ना तसं ते हीट होईल आतमध्ये आणि स्पार्क होईल आणि हे नीप फुटणार. बाजूला आता सगळ्यांनी, मी आता नीट लावतो ते.
दादा फटाका फोडतोय.
हां, प्लॅन आमचा सक्सेसफुल झालेला आहे आणि ते फुटलं पण, पण व्हिडिओ थोडा हलला त्याच्यामुळं तुम्हाला नीट दिसलं नसेल, पण मस्त फुटलं, एकदम बारीक आवाज आला, फटाकडीसारखा लवंगी बारसारखा आवाज आला. आणि हे बघा, हे पण एकदम हॅपी आहे, म्हणजे बनवलं आणि सक्सेसफुल झाला आमचा प्लॅन, असं बोलायला काही हरकत नाही. आणि ही तुम्हाला बंदूक मी दाखवली होती, याचा उपयोग आणि ह्याचा व्हिडिओ पण दाखवला, ही कशी यूज करायची. तर ही खूप भारी बनवलेली आहे आणि एकदम सोपी पद्धत आहे बनवायची. आणि ह्याला विचारा, ह्याला कशी वाटली?
ही बंदूक अति सुंदर बंदूक आहे, कारण की ह्याच्याने ना जेवढे पण माकडं येतात ते पळतात आहे, कारण की तेव्हा छोटी बेचकी होती आमच्याकडे, त्याच्याने काय एवढा नेम नाही बसत होता, काय नाही बसत होता, कारण की पळायचे नाही माकडं, घाबरायचे नाही. आता हे कसं मोठं त्यांना दिसतं ना काहीतरी, तर ते असे लगेच पळतात, म्हणून ही खूप उपयोगाची बंदूक आहे ना आमच्यासाठी. आणि बनवली ना ह्यांनी एक नंबर बनवली आहे, आणि एवढा लांब जातो हिचा नेम ते तुम्ही बघाल. आता इथून जर मारली ना तर जरा तिथपर्यंत एकदम पाठी, एकदम ते झाड दिसत असेल तुम्हाला तिथपर्यंत जाते. आणि
आणि खूप चांगला याचा उपयोग आहे आणि हे खराब पण नाही होणार, फक्त यूज करता आलं पाहिजे आणि सोपी पद्धत आहे बनवायची पण. तर ही तुम्हाला जर आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा एक बंदूक कशी वाटली. मॅनमेड आहे, आम्ही स्वतः घरीच बनवली आहे आणि ह्याला जास्त पैसे नाही लागत, फक्त 20 रुपयाचा लब्बर लागतो, बाकी याला काहीच नाही खर्च.
जे घरात आहे म्हणजे फ्रॉम वेस्ट टू बेस्ट ही बंदूक आहे अशी बोलू शकता तुम्ही.
हा, त्याच्यापासूनच बनवलेली आहे घरचं. खरंच खूप भारी
फक्त एक 20 रुपयाचं हे भेटतं लब्बर, तोच आणलेला आहे, बाकी सगळं घरात होतं, रिपा घरात होते.
लब्बर. हा, आणि हे बघा, हा दादा आणि आम्ही बनवली आहे, ह्या दादा आणि आम्ही बनवली आहे, ही दोघांनी मिळून इथं आल्यावरच बनवली आहे. दादा आणि आम्ही थोडा जुगाड केला आणि बंदूक असं बनवली आणि खूप चांगला उपयोग आहे याचा, या बंदुकीचा. तर कमेंट करून नक्की सांगा ही बंदूक तुम्हाला कशी वाटली. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा,
शेअर करा.
कमेंट करा आणि सोबत सबस्क्राईब पण करायला विसरू नका. सोबत बेल आयकॉनच्या घंटीला ऑलवर क्लिक करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ टाकेन त्याची नोटिफिकेशन तुम्हाला पहिली जाईल. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.
Bye bye.
Bye bye.